दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुरुडची कन्या शीतल दांडेकर हिने तिच्यातील कलेने कत्तार गाजवले असून तिने जादुई ब्रशमधून साकारलेल्या चित्रांवर अरबांनी पसंतीची मोहर उमटवली आहे. कत्तारच्या दोहा येथील सौक वकीफ आर्ट सेंटरमध्ये शीतलच्या ऑइल पेंट, वॉटर कलरच्या रंगसंगतीमधून विविधांगी चित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. या प्रदर्शनाला अरब नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि तिचे तोंड भरून कौतुक केले. विविध रंगछटांमधून चित्रांना जिवंतपणा आणण्यात चित्रकार शीतलचा हातखंडा आहे. शीतल ही मूळची जंजिरा मुरुडची आहे. सर SA हायस्कूलमध्ये शालांत परीक्षेनंतर रांगोळीकार कलाशिक्षक महेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तिने जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून पदवी प्राप्त केली. विवाहानंतर ती कत्तार येथे दोहा या ठिकाणी वास्तव्यास आहे. कॅनव्हासवर वॉटर कलरच्या माध्यमातून रेखाटलेली 17 निसर्गचित्रे दोहा येथील सौक वकीफ आर्ट सेंटरमध्ये प्रदर्शनासाठी ठेवण्यात आली आहेत. या चित्र प्रदर्शनाचे अनावरण मुरुडचे कलाशिक्षक महेंद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. शीतल दांडेकर यांच्या चित्रांमध्ये विशेषतः निसर्गाचे चित्रण रेखाटण्याची एक खास शैली आहे. त्यामुळे तिचे चित्र नेहमीच आकर्षक आणि मनमोहक ठरतात. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुरुड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.